नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, महाराष्ट्रामध्ये 262 नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुका पार पडलेल्या आहेत, त्याचं मतदान झालेलं आहे. त्या मशनी मात्र स्ट्रॉंग रूममध्ये नेऊन ठेवलेल्या आहेत. म्हणजे जे <coughs> गोडवण असतं आपलं अन्नधान्याचं सरकारी, त्याच्यामध्ये त्या नेऊन ठेवलेल्या आहेत. परंतु या मशनी जरी नेऊन ठेवल्या तरी मात्र वाद काय संपता संपेने. त्या मशनींमध्ये छेडछाड करण्याचा प्रकार वाढलेला आहे. आता ह्याचं झालंय तसं असंच की आता हे निवडणूक आयोगानं सांगितलंय की 19 दिवसांनी आता मशनी मोजायच्या त्या. आता 19 दिवसांनी म्हणजे तोपर्यंत त्या मशनी बदलून टाकतील, म्हणजे सगळीकडेच होईल. म्हणजे जसं की बाबा इंदापूर तालुका असेल, अकलूज असेल, आजूबाजूचे असेल, जसं आता त्या सांगलीमध्ये EVM machine बदलण्यात आलेले आहेत. म्हणजे लोकांचेच आरोप आहेत ना, आता ते लोक रस्त्यावर उतरले त्या, जसं चंद्रपूरमध्ये असेल, म्हणजे असं अनेक ठिकाणी ज्या मशीन ठेवलेल्या आहेत त्या मशीनच डायरेक्ट बदलून टाकलेल्या आहेत. कुठं त्या मशीन उघडलेल्या आहेत, त्यात मतदान वाढवलेलं आहे. तर असं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे कारनामे सुरू आहेत. आता हे सगळं निवडणूक आयोग उघड्या डोळ्यानं बघतंय, पण ते उघडं काय करणार? निवडणूक आयोग जे आहेत त्यांचे मुलगा, जावई आणि मुलगी हे तिन्ही ISI अधिकारी आहेत आणि ह्यांना मोठ्या मोठ्या पदावरती बसवलंय भाजपनं आता. त्याच्यामुळे आता त्यांना ती चाकरी <coughs> ह्याची करणं गरजेचं आहे, सरकारची चाकरी करणं गरजेचं आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. म्हणजे कुठं कुठं मशीन उघडले गेले आहेत, काय केलं गेलंय. आता हे सगळीकडे सर्रास म्हणजे 262 ठिकाणी आता जिथं जिथं भाजपला निवडून येण्याची शक्यता आहे अशा ठिकाणी फक्त करणार नाही, पण जिथं शक्यता कमी आहे तिथं हे सगळं केलं जाणार आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा आहे, घेऊन आलोय. सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, महाराष्ट्रातल्या नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकांचा एवढा मोठा घोळ झालेला आहे, बोजवारा उडलेला आहे. महाराष्ट्रातलाच नव्हे तर देशातल्या निवडणुकीचा असंच झालेला आहे. म्हणजे निवडणूक आयोग हा आहे का नाही, निवडणूक आयोग नेमका कोणाच्या बाजूने, हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न होता. परंतु आता सगळ्यांना माहीत झालं की निवडणूक आयोग हा फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्ष आणि सत्ताधारी म्हणजे जे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल एकनाथ शिंदेची, हे महाराष्ट्रामधलं झालं यांच्या बाजूने. तर इतर ठिकाणी सुद्धा जिथं भाजप आणि भाजप प्रेरित जे पक्ष आहेत या सगळ्यांच्या बाजूने तो निवडणूक आयोग.
त्याची कारणं ही तशीच आहेत की निवडणूक आयोग हा जाणीवपूर्वक उघडं डोळं ठेवून त्या भारतीय जनता पक्षाच्या प्रेरित आघाडीला मदत करत असतो. त्याचं झालं हे असं की आपल्या देशाचे जे निवडणूक आयोग आहेत ज्ञानेश कुमार, तर ते ज्ञानेश कुमार यांचा मुलगा IAS अधिकारी आहे, मुलगी आहे, सून आहे आणि जावई सुद्धा मोठ्या मोठ्या पदावरती आहेत. आणि या सर्वांना केंद्र सरकारनं मोठं गिफ्ट दिलंय, त्यांना चांगल्या चांगल्या ठिकाणी बसवण्यात आलेलं आहे, पदोन्नती देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे ते भारतीय जनता पक्षाला आणि त्यांच्या सोबत असलेल्या सगळ्यांना मदत करत आहेत. आता हे जरी असलं तरी ह्या निवडणूक आयोगानं खालचे जे निवडणूक आयोग आहेत राज्या राज्याचे, म्हणजे जसं की आपल्या महाराष्ट्राचे दिनेश वाघमारे म्हण निवडणूक आयोग आहेत, याच्या अगोदर चोकलिंगम देखील होते, परंतु ह्या सर्वांनी एकच फंडा ठेवलेला आहे की ती म्हणजे भारतीय जनता पक्षाला मदत करणे, ह्याच्यापेक्षा व्यतिरिक्त काहीही नाही. म्हणजे सत्ताधारी पक्षाला मोठ्या प्रमाणामध्ये मदत करणं. आता 2 तारखेला मतदान झालं, 2 तारखेचं मतदान 3 तारखेला मोजणं अपेक्षित होतं, परंतु 3 तारखेला ते मोजलं गेलेलं नाही. आता मतदानामध्ये सुद्धा कसं झालं हे आपण पाहिलं असेल की बाहेरून आणलेलं मतदान म्हणजे ज्या शहरामध्ये लोक राहतच नाही ती बाहेरच्या लोकांची सुद्धा तिथं नावं नोंदली गेलेली आहेत आणि कशा पद्धतीने ती नावं नोंदलेली ती हे आपण सगळ्यांनी बघितलं. जसं कुठल्याही शहरामध्ये जावा, म्हणजे इंदापूर शहर असेल किंवा अजून आजूबाजूची बाकीची जी काही शहर असतील, या शहरांमध्ये सुद्धा असंच केलेलं आहे की तिथं सुद्धा बाहेरून आणलेली मतं नोंदवलेली आहेत आणि ती मतदार त्यांचं मतदान करून घेतलेलं आहे. म्हणजे बोगस मतदान, पैसे वाटणं हा सर्रासपणे चाललेला डाव आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी निवडणूक आयोग हा उघड्या डोळ्याने पाहत होता, परंतु त्यानं काहीही कारवाई केली गेलेली नाही. आता त्याच्यातच बघा, सांगलीमध्ये आष्टा तालुका म्हणून आहे, या आष्टा तालुक्यामध्ये तर तिथं ज्या मशीन ठेवल्या होत्या, ज्या गोडवांमध्ये स्ट्रॉंगमध्ये मशीन ठेवल्या जातात, तर तिथं झालं असं की तिथल्या त्या निवडणूक अधिकाऱ्यानं त्या मशीनी उघडल्या आणि त्याच्यामध्ये 2500 मतांची वाढ केली. म्हणजे 2500 मतं नव्याने भरली, बागची डिलीट मारली आणि पुन्हा भरली. म्हणजे जे निवडणूक अधिकाऱ्यानं काय सांगितलं होतं की जेव्हा निवडणूक होते त्यावेळेस जे काउंट केलेलं मतदान असतं प्रत्येक बूथवरचं हे मतदान आणि तिथं स्ट्रॉंग रूममध्ये पेट्या नेऊन ठेवल्यानंतरचं मतदान ह्याच्यामध्ये 2500 मतांचा फरक पडला. म्हणजे एकंदरीत 2500 मतं, 2452 मतं त्या ठिकाणी वाढवली गेलेली. आता ह्यानंतर मात्र तिथं गोंधळ झाला दोन पार्ट्यांमध्ये, असं वादेवाद, भांडणं. आता ते सत्ताधाऱ्यांना मदत करते म्हणजे सत्ताधारी बी लगेच येणारच ना, नाही नाही वाढवलं, विरोधकांचा आरोप वाढवला. आता तिथं दंगल नियंत्रण पथकं वगैरे वगैरे सगळी पथकं बोलवलेली आहे ती, आणि दंगल होऊ नये म्हणून प्रशासन, आता प्रशासन ह्यांच्याच हातात आहे, ते काही करू शकतात. म्हणजे विरोधकाला कसं जेरीस आणायचं त्याचं हे सगळं सुरुवात आहे. म्हणजे 2000 मतं तिथं कशा पद्धतीनं वाढवली गेली ह्याचा सुद्धा सगळ्यांना ते माहीत पडलेलं आहे. त्यानंतर बघा, म्हणजे असं एकाच ठिकाणी झालेलं नाही, तर हे अनेक ठिकाणी झालेलं आहे. आता ते सालेकसा म्हणून एक नगरपंचायत आहे, म्हणजे ती कुठं आहे म्हणते का, कर्नाटक, हैदराबाद जो पट्टा लागतो का त्याच्या बॉर्डरला एक ग्रामपंचायत आहे, एक नगर पंचायत आहे. तर या ठिकाणी सुद्धा EVM मध्ये छेडछाड झालेली असं सांगितलं गेलं. आता हे 2 डिसेंबरला तिथं शांततेमध्ये मतदान झालं, परंतु मतदान झाल्यानंतर आता ते सगळे त्या पेट्या घेऊन गेले, तिथं ते ठेवल्या गेल्या. आता तिथं मोनिका कांबळे म्हणून एक त्या निवडणूक निर्णायक अधिकारी आहेत तिथं. आता त्यांचा एक नातेवाईक भारतीय जनता पक्षातनं उभा आहे, म्हणजे तो नगराध्यक्ष पदाला. तर त्यांनी <clears throat> कुणालाही न कळता त्या मशनी खोलल्या आणि त्याच्यामध्ये अचानक मतदान म्हणजे मागचा प्रोग्राम डिलीट मारला आणि सगळं भाजप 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 करून टाकलं. त्याच्यामध्ये उगाच थोडी थोडी मतं यांना दिली. आता हे एका अधिकाऱ्याला कोणाला तरी कळलं, त्यांनी गुपचूप फोटो काढला आणि बाहेरच्या लोकांना जाऊन सांगितले, बाबा असं असं झालेलं आहे तिथं. म्हणजे सगळेच अधिकारी काही एका पक्षाचे नसतात, वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या मताचे, वेगवेगळ्या विचाराचे सरकारी अधिकारी सुद्धा असतात. तर त्यांनी ते बाहेर जाऊन सांगितलं की बाबा असं असं मतदानामध्ये झालेलं आहे, तर तुम्ही बघा काय करता येईल तुम्हाला ते करा, असं सांगितलं गेलं. आणि हे सांगितल्यावरती मात्र तिथं लगेच विरोधातली सगळी गोळा झाली आणि त्या अधिकाऱ्याला <clears throat> निलंबित करा म्हणून माहीत झालं. म्हणजे एकदम जिल्हाधिकारी तिथं धाड पडली, त्यांना दिसले त्या मसनी सगळ्या सील तोडलेल्या. आता तिथं लोकांची अशी मागणी झालेली आहे की बाबा हे निवडणूक प्रक्रियाच परत घ्या. आता तात्पुरतं त्या <clears throat> ती जी निवडणूक अधिकारी होती मोनिका कांबळे, त्यांना निलंबित करण्यात आलेलं आहे. नुसतं निलंबित करून काय उपयोग आहे? या अशा लोकांना सेवेतनं बडतर्फ केलं पाहिजे. उलटा आता ती निवडणूक अधिकाऱ्याला जिल्हाधिकारी बनवून भाजप म्हणजे पुन्हा आपल्या कामाला येईल, म्हणजे डेरिंगबाज बाई म्हणून. म्हणजे अशा पद्धतीनं जर सगळीकडे होत असेल तर नेमकं काय, म्हणजे विरोधकाची सत्ता येणार कशी? म्हणजे विरोधकाचं येऊ शकत नाही ना. आता त्यानंतर बघा, त्या गोंदियामध्ये सुद्धा असंच झालेलं आहे. गोंदियामध्ये सुद्धा त्या पेट्याच बदलून टाकलेल्या. तिथं तर त्या पहिल्या पेट्या तयार करून ठेवलेल्या होत्या आणि ह्या पेट्या आणल्या, त्याला सील बिल केलेलं होतं. त्यात कसं असतंय की बूथवर जो कार्यकर्ता असतो त्या बूथवरच्या कार्यकर्त्यांच्या सह्या घेतल्या जातात की बाबा चला कोण कोण बूथवरती होतं, तर अमका होता तमका होता, त्यांच्या तिथं सह्या घेतलेल्या असतात, पेटी सील केलेली असते आणि ती स्ट्रॉंग ठेवलेली असते. पण ज्या वेळेस तो बूथवरचा सही करणारा जो कार्यकर्ता असतो तो मतमोजणीच्या टायमाला आतमध्ये नसतो.
कारण की तो आत नसल्यामुळं त्याचीच सही आहे का ही व्हेरीफाय केली जात नाही. फक्त तिथं म्हटलं हाय त्या का सह्या आहे त्या खोला, म्हणजे अशा पद्धतीने केलं जातं हे सगळं. हाय त्या का सह्या तर हाय त्या, चला खोला. आणि मग असं झाल्यामुळं केवळ ती सहीच व्हेरीफाय होत नाही, म्हणून ते बोगस सह्या करून तिथं त्या मशनी सगळ्या बदलल्या जातात. म्हणजे भंडारा गोंदिया तिकडं सुद्धा हेच सगळे प्रकार झालेत सर्रास. चंद्रपूरमध्ये सुद्धा हेच. म्हणजे महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जिथं जिथं 262 नगरपंचायती, नगरपालिका, नगरपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्या प्रत्येक मतदारसंघामध्ये म्हणजे प्रत्येक स्ट्रॉंगला हीच पद्धत झालेली आहे. जास्तीत जास्त भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि अजित पवार गटाची माणसं निवडून आणण्यासाठी हे सगळं प्रयत्न सुरू आहेत. म्हणजे हे फक्त काय की इंदापूर एकटाच तालुका वगळता असं नाही, सगळीकडेच. म्हणजे इंदापूर तालुका असेल किंवा शेजारचा अकलूज असेल, माळशिरस असेल, कुठला बी तालुका असू द्या, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये हीच परिस्थिती झालेली आहे की तिथं त्या निवडणूक अधिकाऱ्यानंही <coughs> सत्ताधारी माणसाला मदत केलेली आहे आणि सत्ताधाऱ्यांच्या मदतीनं हे सगळं मतपेट्यांमध्ये हेराफेरी केली गेलेली आहे. मतदान पेट्याच अक्षरशः बदललेल्या आहेत. कुठं कुठं तर ते सीसीटीव्ही बंद आहे, म्हणजे बरेच प्रकार वाढलेले आहेत. म्हणजे सीसीटीव्ही बंद आहे, कुठं काय आहे, कुठं मतपेट्या बदलल्या, कुठं ते मतदान पेट्याचं शील उघडून त्याचा प्रोग्राम डिलीट मारला गेला आणि पुन्हा तिथं नवीन मतदान भरलं गेलं, ते फक्त सत्ताधाऱ्यांच्या बाजूने. आता हे करायचं म्हणजे काय, सगळ्या पेट्या उघडण्याची गरज नाही. समजा जर नगराध्यक्ष पदाच्या 50 पेट्या असतील तर त्याच्यात 15 पेट्यांमध्ये जर हा प्रोग्राम सेट केला गेला, म्हणजे नगराध्यक्ष पदाची वेगळी पेटी असते, नगरसेवकाची वेगळी असते. मग नगराध्यक्ष पदाच्या ज्या पेट्या आहेत त्याच फक्त काढायच्या त्या आणि त्याच्यातच फक्त प्रोग्राम 10-15 पेट्यामध्ये, 15 पेट्यामध्ये वाढीव मतदान 2, 2.5, 3, 4 हजार वाढलं की ऑटोमॅटिकली 500-1000 मतांनी उमेदवार निवडून येतो. अशा पद्धतीने हे सगळीकडे केलेलं आहे. म्हणजे कुठलाही तालुका तुम्ही असू द्या, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये अशा पद्धतीने हे मतदानाची सगळी आकडेवारी फुगवलेली आहे, लावलेली आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टीला हे निवडणूक अधिकारी, निवडणूक आयोग जबाबदार आहेत. आता ज्या त्या समजा तालुक्याला निवडणूक अधिकारी नेमलेला आहे, तो भारतीय जनता पक्षाच्या सत्तेमध्येच तो नोकरदार आहे. त्यांनी जर नाही काम केलं तर उद्या त्याला नोकरीवरून काढलं जाईल किंवा त्याच्यावर कारवाई केली जाईल किंवा काय केलं जाईल. अशा पद्धतीचं हे सगळं षडयंत्र जोरदार असं सुरू आहे. आणि ह्या षडयंत्रामध्ये चांगलं काम करणारा माणूस निवडूनच येऊ शकत नाही. आता इंदापूरचं सुद्धा उदाहरण, अनेक लोकांना वाटतंय की प्रदीप गारटकर निवडून येतील, काही जणांना वाटतंय भरत शाह निवडून येतील, परंतु सांगता येत नाही की कोण निवडून येईल, कारण की हे सगळं असंच सुरू आहे गपचूप. जर बाहेर कळलं तरच आहे. आता आतमध्ये समजा जे कोणी पक्षाची माणसं जी असतात ते काय आतमध्ये पेट्यांपाशी बसलेले नसतात, ते बाहेरच असतात. आणि तिथं काय केलं गेलं काय, समजा पूर्वीच्याच पेट्या तिथं ठेवलेल्या असल्या 10-5 पेट्या तयार करून काय डोंबलं करणार आहे का? म्हणजे अशा पद्धतीने हे सगळे यंत्रणा सगळी मॅनेज करून टाकलेली आहे आणि सगळी यंत्रणा ही सत्ताधारी पक्षांना मदत करते. त्याच्यामुळे विरोधकांनी निवडून येण्याच्या आशा तर कमीत कमी सोडून दिल्या पाहिजेत, असंच काहीसं चित्र आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये निर्माण झालेलं आहे. या सगळ्या गोष्टींना एकच पर्याय की बॅलेट पेपर. बॅलेट पेपर असेल तर तो बॅलेट पेपर खोलणं, शिक्क मारणं ह्याला फार वेळ लागतो आणि ह्याच्यामुळे हे करणं, बॅलेट पेपरमध्ये घोळघाळ करणं शक्य नाही. म्हणून निवडणुका ह्या बॅलेट पेपरवरतीच झाल्या पाहिजे असा विरोधकांनी आग्रह धरला पाहिजे, तरच विरोधकांची सत्ता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये येऊ शकते, अन्यथा सत्ताच येऊ शकत नाही. तर बघा, आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.